पोरो, संध्याकाळी नऊ वाजता आपल्याला लाईव्ह क्लास घ्यायचा आहे. जरी लाईव्ह क्लास नसेल तर आपला रेकॉर्डेड व्हिडिओ जो बी स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून पडणार आहे. कारण काही टगे डायलॉग म्हणतात, सर तुमच्या चॅनलवर शिकवायचं टाका, तर शिकवायचं टाकल्यावर भांडगुळा तू पाहत नाही, तू फेसबुकला पण काय पाहतो, भाभी और देवर है ना, स्टुडंट और टीचर है ना, मालक और नौकर, डॉक्टर और नर्स, हे असे चाळे तुला पाहायला बरे वाटतात. मग इथं शिकवण्याचा व्हिडिओ तू पाहतो का? नाही. पण तरी पण स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्याचा फायदा व्हावा, आपलं VK class ॲप असेल त्यामध्ये आणि इकडं देखील आपल्याला चालू घडामोडी सिरीज असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, मराठी असेल, इंग्रजी असेल, हे प्रत्येक कंटेंट बाळांनो घ्यायचे. तर यामध्ये अलीकडे चालू घडामोडीची सुरुवात करताना पहा, raw आपल्या भारताची गुप्तचर संघटना. आता गुप्तचर ही संकल्पना जर भारताला कोण दान दिली असेल तर अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. लक्षात घ्या, गनिमी कावा, त्याच पद्धतीनं गुप्तचर पद्धतीनं दुसऱ्याचा कार्यक्रम कसा वाजवायचा, ज्याचा डोळा या महाराष्ट्राकडं या भारताकडं वाईट दृष्टिकोनातून पाहण्याचा आहे त्याचा कार्यक्रम वाजवणे म्हणजे गनिमी कावा, आणि त्याचे जनक म्हणजे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. तसं आपल्या भारताची गुप्तचर संघटना आहे raw. गुप्तचर संघटना म्हणजे आपल्या बाजूला बसायचं, आपल्या ताटात जेवायचं आणि आपला कार्यक्रम कसा वाजवायचा याचं षडयंत्र तयार करायचं. मग आपल्यातले काही गुप्तचर संघटनेतले कार्यकर्ते सदस्य पाकिस्तानमध्ये जाणार, ते भिकारचोट आपल्याबद्दल काय सोचायलेत, त्याच्यानंतर त्यांच्या डोक्यात आपल्याबद्दल काही वाईट साईट करण्याचा विचार आहे का, त्याचा डाटा कलेक्ट करायचा, आपल्या संरक्षण यंत्रणेला कळवायचा आणि मग आपली संरक्षण यंत्रणा त्याचा कार्यक्रम वाजविणार. पण असं होतंय का हा प्रश्न मी उपस्थित करणं म्हणजे अर्बन नक्षलाईट होणं आहे, म्हणून मी त्याबद्दल बोलणार नाही. का पहलगाम हल्ला झाला त्यावेळेस आपली संरक्षण यंत्रणा काय करू लागली हा फार मोठा प्रश्न आहे. पहा, त्यानंतर आपण ऑपरेशन सिंदूर राबवलं, आपण त्यांचा बदला घेतला न घेतला याच्याशी मला घेणं देणं नाही. का साप गेल्यावर काठ्या मारून फायदा नाही, आपण बदला नाही, त्याला मुळापासून उपटणं काळाची गरज आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या ज्या सैन्य दलातील है ना कमांडो असतील, फोर्सेसमधले कर्मचारी असतील, जवान असतील, त्यांचं हृदयाच्या तळापासून अभिनंदन. कारण सिंदूर ज्या महिलेच्या कपाळावरलं सिंदूर उजळण्याचं काम तुम्ही केलं होतं, तुम्हाला मुळासकट उपटण्याचं काम भारताच्या सैनिकांनी केलंय, त्याबद्दल अभिनंदन. पण मुख्य गोष्ट लक्षात घ्या, raw एकवीस सप्टेंबर एकोणीसशे अडुसष्टला या संघटनेची स्थापना आहे. या संघटनेचं मुख्यालय आहे बाळांनो नवी दिल्ली. मुख्यतः पहा या संघटनेचे जे काही ब्रीद वाक्य आहे, धर्म, रक्षितो रक्षितः हे या संघटनेचं ब्रीदवाक्य आहे. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, ही संघटना आपल्या देशाबद्दल इतर राष्ट्रात काय कुजबूज चालली याची माहिती जमा करण्याचं काम करते. या संघटनेने या अगोदर भारत पाकिस्तान युद्ध आणि एकोणीसशे बहात्तर भारत चीन युद्ध यामध्ये महत्त्वाची कामगिरी केलेली आहे. मग आता या संघटनेच्या अध्यक्षपदी, या संघटनेच्या प्रमुखपदी पराग जैन यांची नेमणूक एक जुलै दोन हजार पंचवीसला झालेली आहे. पहा लक्षात घ्या, कोणत्या संघटनेचे? raw ही आपल्या भारताची गुप्तचर संघटना आहे. तसं इतर काही देशाच्या गुप्तचर संघटना परीक्षेत येतात. हा पाठांतराचा पार्ट आहे, तो आपल्या बारक्या पुस्तकामध्ये आहे आणि तो तुम्हाला करायचा आहे असं मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे. आता पहा, या संघटनेच्या प्रमुखपदी कोण गेले? पराग जैन यांच्या नेमणुकीची शिफारस भारताचे पंतप्रधान म्हणजेच नरेंद्र मोदी साहेब यांनी केलेली आहे. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, पराग जैन हे या अगोदर पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीसला आपण जम्मू काश्मीर नावाच्या राज्यामध्ये कलम तीनशे सत्तर आणि कलम पस्तीस ही हटवली. जम्मू काश्मीर नावाच्या राज्याची विधानसभा बरखास्त केली आणि जम्मू काश्मीरमध्ये आपण जम्मू काश्मीर आणि एक लडाख नावाचे नोंद दोन नव्यानं केंद्रशासित प्रदेश निर्माण केले. हे आपण पाहिलं. पुन्हा त्या ठिकाणी विधानसभा निर्माण झाली, हेही आपण पाहिले. ओमर अब्दुल्ला हा प्रमुख तिथला नेता, त्या ठिकाणची कलम तीनशे सत्तर याबद्दल यूट्यूबला आपलं लेक्चर आहे. तर तीनशे सत्तर हटवण्याच्या वेळेस लक्षात घ्या, पराग जैन हे कार्यरत होते कुठं, तर ते कार्यरत होते लक्षात घ्या जम्मू काश्मीरमध्ये. मग पराग जैन यांचा जन्म उत्तर प्रदेश नावाच्या राज्यात एक जानेवारी एकोणीसशे सदुसष्ट मध्ये झालेला आहे. लक्षात घ्या, ते एकोणीसशे एकोणनव्वद पंजाब केडरचे काय आहेत, तर I P S अधिकारी आहेत. मुख्य गोष्ट काय बाबा, त्यांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये काम केलंय. जे ऑपरेशन सिंदूर नऊ ते दहा मे दोन हजार पंचवीसला आपण पाकिस्तान विरोधी राबवलं होतं. पहा त्यानंतर हे कशासाठी, तर पहलगाम नावाचा जो हल्ला झाला होता त्या हल्ल्याचा हल्ल्याचा बदला घेण्यासाठी त्यांनी पहा लक्षात घ्या, दोन हजार एकवीस मध्ये पंजाब पोलीस महासंचालक म्हणून काम केलेलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये कलम तीनशे सत्तर हटवताना ते देखील त्या ठिकाणी कार्यरत होते. त्यांचा कार्यकाल तीस जून दोन हजार सत्तावीसला संपणार आहे. आता लक्षात घ्या, मुख्य गोष्ट काय बाबा, की त्यांनी एम बी ए केलेलं आहे, एम ए इतिहास मध्ये त्यांचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे. raw या संघटनेची स्थापना, मुख्यालय नवी दिल्ली, एकोणीसशे बहात्तर, बोधवाक्य धर्म रक्षती रक्षितः. आता आपल्या भारताची जी raw संघटना आहे, गुप्तचर संघटना आहे, तसं इतर देशाच्या गुप्तचर संघटना तुम्हाला परीक्षेत येतात. यांनी कोणाची जागा घेतली, तर पहा मुख्य गोष्ट, यांनी रवी सिन्हा यांच्या जागी त्यांची नेमणूक झालेली आहे. या अगोदर म्हणजे तुम्हाला विचारलं रॉचे प्रमुख कोण होते, तर रॉचे प्रमुख होते रवी सिन्हा, ज्यांचा कार्यकाल तीस जून दोन हजार पंचवीसला ते सेवानिवृत्त झाले. त्या ठिकाणी एक जुलै एक जुलै हा आपल्या महाराष्ट्रात कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री वसंतराव फुलसिंग राठोड उर्फ नाईक, एक जुलै एकोणीसशे तेरा, तालुका पुसद, गावाचं नाव गहुली, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी जन्म. अकरा वर्षे दोन महिने अठरा दिवस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे पहिले महसूल मंत्री, महाराष्ट्र हरित क्रांतीचे प्रणेते. त्यांचं नाव एक जुलै दोन हजार तेराला बंजारा समाजांची मागणी, महाराष्ट्र कृषीचे प्रणेते, महाराष्ट्र पंचायत राज व्यवस्थेचे जनक वसंतराव नाईक यांचं नाव महाराष्ट्रात जे चार कृषी विद्यापीठ आहेत त्यापैकी परभणी कृषी विद्यापीठ, ज्याला मराठवाडा कृषी विद्यापीठ असं म्हणत होतो, ज्या विद्यापीठाची स्थापना अठरा मे एकोणीसशे बहात्तरला झालेली आहे, त्या विद्यापीठाला एक जुलै दोन हजार तेराला स्वर्गीय वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ असं त्याचं नामांतरण करण्यात आलं. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, तोच एक जुलै तारीख आपल्या भारतामध्ये आपण साजरी करतो, राष्ट्रीय डॉक्टर डे, बिधानचंद्र रॉय यांचा जन्मदिवस. मुख्य गोष्ट काय बाबा, त्या तारखेला यांना पदभार दिलाय आणि तीस जून दोन हजार सत्तावीसला ते रिटायर्ड होणार आहेत. आता रॉचे पहिले प्रमुख आहेत रामेश्वरनाथ काओ. आता जगातल्या इतर गुप्तचर संघटना कोणत्या? Raw research and analysis wing ही आपल्या भारत देशाची गुप्तचर संघटना आहे. मग आपल्या आता सध्या इस्रायल पाकिस्तानचं मॅटर चालू आहे, बरोबर आहे का? इराण पाकिस्तान अमेरिकेचं मॅटर चालू आहे, है ना? तर पहा, तसं इस्रायल या देशाची गुप्तचर संघटना आहे मोसाद. कोणती संघटना आहे? मोसाद. पहा लक्षात घ्या. त्यानंतर अमेरिका या देशाची गुप्तचर संघटना आहे C I A, Central Intelligence Agency, America नाव. हे परीक्षेला येते बाळा, हे या पुस्तकात आहे, पाठ करायचे, परीक्षेला येत असते बाळा. त्यानंतर आपल्या भारताच्या बाजूला वायव्य दिशेला तेहतीसशे दहा, काही पुस्तकात तेहतीसशे पंचवीस किलोमीटर लागून असणारा एक भिकारी देश, त्याचं नाव पाकिस्तान, त्याच्या गुप्तचर संघटनेचं नाव आहे I S I. जगात दहशतवादी संघटना असणारा सर्वाधिक देश, सर्वाधिक दहशतवादी संघटना असणारा देश म्हणजे पाकिस्तान. पाकिस्तान हा शब्द now or never, Rahmat Ali Khan. Pakistan राष्ट्र असावं, मोहम्मद इक्बाल. पाकिस्तानसाठी राज्यघटना असावी, बॅरिस्टर जिना. त्याचा पहिला पंतप्रधान लियाकत अली खान. मुख्य गोष्ट पहा. आता त्यानंतर चीन आपल्याच बाजूला नकट्या नाकाचा देश आहे, ईशान्य देशाला, त्याचं नाव आहे चीन. या चीनची जी गुप्तचर संघटना आहे तिचं नाव आहे M S S, Ministry of State Security, Ministry of State Security. हे परीक्षेला येते बाळा. आता पहा, युनायटेड किंग किंगडम you के याची एम आय सिक्स. काय एम आय सिक्स? आपल्या भारतात सहा राज्य असे आहेत ज्यांचं क्षेत्रफळ जगातल्या सहा राज राष्ट्रांएवढे आहे. जसं आपल्या भारतात क्षेत्रफळात प्रथम राज्य राजस्थान, याचं क्षेत्रफळ रिपब्लिकन ऑफ कॅगो कॅगो. आपल्या भारतात क्षेत्रफळात दुसरं राज्य मध्य प्रदेश, तीन लाख आठ हजार दोनशे सव्वीस चौरस किलोमीटर, त्याचं क्षेत्रफळ जगातल्या युनायटेड किंगडम एवढं आहे. बरोबर आहे का पहा? युके आहे का पहा? बरोबर आहे का? का ओमान एवढे बहुतेक, ओमान का युनायटेड किंगडम, हे दादा कन्फ कन्फ्युजन दूर करा. आणि महाराष्ट्राचं क्षेत्रफळ जगातल्या इटाली नावाच्या राष्ट्रा एवढे. मग मुख्य गोष्ट काय बाबा, तर त्या युकेची काय आहे, एम आय सिक्स आहे. ऑस्ट्रेलिया नावाच्या देशाची सोपं आहे ए एस आय एस, ऑस्ट्रेलियाचं लक्षात राहील आपल्याला, ऑस्ट्रेलियाचं आपल्या लक्षात राहील, ऑस्ट्रेलियाची आहे ए एस आय एस. आता पहा त्यानंतर फ्रान्सची आहे डी जी एस सी, फ्रान्सची आहे डी जी एस सी, लक्षात घ्या. त्यानंतर जर्मनीची आहे बी एन डी, जर्मनी, जर्मनीची राजधानी बर्लिन, म्हणून बी लक्षात ठेवायचं, बी एन डी. त्यानंतर रशियाची आहे F S B, F S B काय आहे, एफ एस बी रशियाची काय आहे गुप्तचर संघटना. ह्या गुप्तचर संघटना पण लक्षात ठेवायच्यात आणि परीक्षेला यावर प्रश्न असतात. आपल्या भारताची रॉ, आपल्या भारताच्या बाजूला पाकिस्तान I S I. तर या भारतातल्या गुप्तचर संघटना जिचं नाव रॉ, या रॉच्या प्रमुखपदी पराग जैन यांची नेमणूक करण्यात आलेली असून त्याची शिफारस देशाचे पंतप्रधान करत असतात. म्हणून अशाच पद्धतीनं स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून परीक्षेला आलेल्या प्रश्नाचा विचार करून आपलं चॅनल पाहायचं, बाकीच्या लेकराला पण पाहायला लावायचं. मी कधीच म्हणणार नाही सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करा, है ना. त्याच्यानंतर काय कमेंट करा, उरावर बसा, एवढा वेळ आपल्याकडे नाही. तुला चांगलं वाटलं पाहाय, नाही वाटलं ॲज you wish. तर अशा पद्धतीने आपण दररोज नवनवीन व्हिडिओ आपल्या माध्यमातून लेकरांच्या भवितव्यासाठी, लेकरांचा जो विषय सोपा जाईल त्यासाठी, कारण आपलं आयुष्य विद्यार्थ्याचं भविष्य या तत्वावर आपल्याला चालायचं आहे, त्यापासून बाजूला जायचं नाही. हा शब्द या ठिकाणून देतो, थांबतो या ठिकाणी. उद्या भेटू पुन्हा याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलला. धन्यवाद.